मित्रांनो, स्वागत आहे तुमचा BELAVALIKAR FISHING आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आलो आहे मोहोची फाटी आहे, पनवेल मोहो शिवकर. तर तुम्हाला फाटी दाखवतो कशी आहे. फाटी रेडी आहे पूर्ण, पाणी मारून फक्त नंतर रोलिंग करायची आहे आणि त्याच्यानंतर ग्रिलिंग बसवायची आहे. एवढंच काम बाकी आहे, नाही तर बाकीची 60-70% फाटी कंप्लीट झालेली दिसते. बघा, तुम्हाला दाखवतो मी समोरून. हे बघा मित्रांनो, फाटी पूर्ण कंप्लीट झाले, एकदम नेहमीप्रमाणेच फाटी रेडी आहे पूर्ण, एकदम प्लेन आहे. मागच्या वेळेला थोडी रफ होती, त्याच्यात त्यांनी माती वगैरे टाकून रोलिंग केले आणि पाणी मारून आता रोलिंग करायची बाकी आहे. मंडपचं काम पण चालू आहे आणि बैल बांधण्यासाठी खूप स्पेस आहे, खूप म्हणजे खूप स्पेस आहे. समोर क्रिकेट ग्राउंड आहे, पलीकडं बघा पूर्ण ओपनचं मैदानच आहे, पाहिजे तेवढे नंदी बांधता येतील. आता तुम्हाला सुट्टीच्या साईडला जाऊन दाखवतो तुम्हाला तिकडची जागा आणि एरिया कशी आहे. समोर दोन टोलनाके असतील, एक इथे असेल आणि एक या साईडला. तो लाईव्हचा स्टँड आहे समोर. तर पलीकडे जाऊन दाखवतो तुम्हाला का तिकडचा नियोजन कसं असेल सुट्टीच्या साईडचा. बघा मित्रांनो, फाटी पूर्ण एकदम प्लेन आहे, एकदम टाकडक आणि कडक माती, कुठलाच नंदीला इजा नाही होणार याची त्यांनी पूर्ण दक्षता घेतलेली आहे आयोजकांनी. आणि साईडून म्हणजे जे नॅचरल कवर असतो ना तोच दिला आहे. बेटाचे बांबू आहेत आणि काठे आहेत, त्याच्यामध्ये कवर केलं आहे. बॅरिकेड पण असणार आहे, 700 फूट बॅरिकेड मागवले पण अजूनपर्यंत पोहोचले नाही बोलतात. आणि आता पलीकडच्या साईडून दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, आपण पोहोचलो सुट्टीच्या साईडला. इथून होणार आहे सुट्टी मैदानाची. हे बघा, समोर पल्ला आहे आपला आणि इथून होईल सुट्टी. सुट्टीच्या साईडला पण फुल प्लॅनिंगने स्पेस बनवला आहे. हा बघा, खूप मोठा एरिया गेला आहे. तो आंब्याचा झाड दिसतं ना, तिथून पूर्ण कवर केला आहे, मातीचा बांध टाकला आहे बघा त्यांनी. आणि या साईडला बॅरिकेड लावणार आहेत, जेणेकरून जे नंदी पळणार आहेत ना तेच इथून सुटतील, मध्ये कोण जाणार नाही आहे याची त्यांनी पूर्ण दक्षता घेतली आणि फुल प्लॅनिंगमध्ये मैदान ठेवलं आहे आणि आयोजन पण एकदम टॉपचं असणार आहे. आणि साईड आहे आपली सुट्टीची आणि पलीकडची जिथून मागाशी व्हिडिओ स्टार्ट केलेली त्या साईडला आहे आपला धागा. आणि मैदान पण एकदम परफेक्ट आहे, फाटी पण एकदम कडक बनवले आणि पूर्ण आयोजन पण एकदम चांगलं असेल. आणि 25 तारीख येते, 25 जानेवारी 2026 रविवारचा मैदान आहे मोहो पनवेल येथे. आणि त्याच्यानंतर लगेच देसाईचा मैदान आहे. देसाईचा मैदानमध्ये जो आपला हिंदकेसरी बोलला जातो मुंबईचा, असा देसाईचा मैदान आहे. तिथे मथुर येणार आहे, साखरवाडीचा बावऱ्या पायरा असेल. आणि येतगाव येथे बकासूरने काल एक नंबर केला, त्याच्यामुळे कदाचित येईल म्हणून सांगता नाहीत, कारण का मोहिल शेटनी मुलाखत दिलेली का येतगाव इथे एक नंबर केला आहे म्हणून थोड्या स्पेसने डॉक्टरांनी तो बैल पालवायला सांगितले बकासूरला. त्याच्यामुळे गॅरंटी नाही, पण ते ट्राय करतील एक शर्यत करण्यासाठी येऊ सांगितलं आहे. बघू आता येतोय का. पण मथुर आणि साखरवाडीचा बावऱ्या एकाच पायऱ्यान पाळणार आहेत आणि बिंजोडची एकदम मोठी शर्यत असेल आणि मोठमोठे अनेक नंदी येतील देसाईला, तिथे पण तिथल्या पण अपडेट दिल्या जातील. आणि उद्या मोहचा मैदान इथे तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायला मिळेल संडेला संध्याकाळी. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तोपर्यंत टाटा, बाय बाय.